nagari_news लेटेस्टमध्ये आपलं स्वागत.
दुपारी रिकामा असलेला चितळे रोड थोड्याच वेळात गर्दीने फुलून गेला. मनोज_जरांगे पाटील यांची सभा चितळे रोडवर सुरू झाली आणि हा रोड पूर्णपणे बंद झाला. ही अकराळ विक्राळ सभा आपल्याला समोर दिसते आहे आणि या गर्दीच्या पलीकडं मनोज_जरांगे पाटील हे सभेला संबोधित करत आहेत.
नेमकी तुमची अडचण काय? आम्ही काय चुकीचं केलं? माझा समाज मला मोठा करायचा, तुम्ही तुमचा समाज केलाय, तुमची अडचण झाली त्याला मी काय करू? तुमचं दुखणंही मला माहित झालं काय, त्यांचं एकच दुखणं आहे, मी त्यांना मॅनेज होत नाही आणि फुटत नाही, सगळ्यात मोठं त्यांचं दुखणं आहे. अरे बाबा, मला नाही पाहिजे पैसे तुमचे, मला नको आहे पद तुमचं, मला माझा समाज माझ्या पाठीशी खंबीर आहे आणि मी लय नशिबाने, तुम्हीच माझी खरी संपत्ती आहे, तुम्हीच माझे खरे मायबाप आहे. मला गोळा करायला आणि त्यांनी काय नेते गोळा केले, लय मोठे गोळा केले की अशी टाबर टोबर लय मोठे गोळा केले आणि त्यो मुकादम झाला, टोळे मुकादम छगन भुजबळ. आणि ते असं पागल झालं त्याला असा राईट आहे ना, तो तर म्हणतो मी अभियानच सुरू केला आता मनोज जरांगेच्या विरोधात आणि सगळ्या संघटना मराठ्यांच्या फोडायला लागला. त्यांनी क्रांती मोर्चे सुद्धा 3 क्रांती मोर्चे केलेले ना, ते पाप केलेले त्यांनी. आपले पोरं चांगलं काम करत होते, ते आंदोलन आणि ते मोर्चा मोडायचं काम सुद्धा त्यांनीच केलेलं आहे. आता हे आंदोलन मोडायसाठी संघटना जवळ करायला लागले, समन्वय फोडायला लागले आणि ते पत्रकार परिषद घेते. 2-3 दिवसच टीव्हीला दिसते ते, त्याच्या पुढे दिसतच नाही. कुंकड जाते तर कुंकड नाही. मी म्हणतोय अरे हीच वेळ आहे रे जातीच्या बाजूने उभा राहायची. गोरगरीबाला तुम्हाला तुमच्या टायमाला जमलं नाही, दुसऱ्यात घुसला तुम्ही की हे तुम्हाला जमत नाही. हे मानापानासाठी भुकालेले ना, हे एक दिवस टेम्पोत भरायला पाहिजे. आपल्याला आपल्या समाजासाठी काम करावं लागणार. मी काहीच केलेलं नसून इतका त्रास द्यायला सुरुवात केली, ते तर केलं केलं छगन भुजबळच्या माध्यमातून, त्या दरेकरच्या माध्यमातून अभियान सुरू केलं.
परत काही संघटनांच्या माध्यमातून केलं, काही समन्वयकाच्या माध्यमातून केलं. मी केलंय काय? मराठ्यांना आरक्षण मागितलं. मराठा पूर्वीपासून ओबीसी आरक्षणात आमचं तिथंच तीच खुर्ची जसं फेविकॉल केले त्याला हालतच नाही, आमची भरतीच होत नाही झाली. म्हणून आपले लोक सुद्धा संपायला लागले आणि एकमेकाला साथ देत नाही. इथून पुढं कोणत्या अधिकाऱ्यांना, कोणत्या सामान्य, कारण मराठी सुद्धा आता ताकदीनं मदतीचं जायला लागले आणि जायचं शिका. आपली भूमिका आपल्या जातीतली शक्ती वाढवणे, त्यांनी त्यांची वाढवली. मी आजही अहमदनगर जिल्ह्यातून सांगतो, मला आणि माझ्या समाजाला राजकारणात नाही जायचं. आमचा तो पिंड नाहीये, आमची भूमिका आहे आरक्षण. जर यांनी आरक्षण नाही दिलं तर राजकारणात गेल्याशिवाय पर्याय नाही. सत्ता आपल्याला कब्जात घ्यावंच लागणार आहे, त्याच्याशिवाय पर्याय नाही. आणि हे सगळ्यांचं म्हणणं आहे. आता मराठ्यांचं म्हणणं आहे, सामान्य दलित बांधवांचं आहे, सामान्य मुस्लिमांचं आहे, 12 बलुतेदारांचं आहे, होत्यामध्ये द्यायला. कारण गोरगरिबाची ती आलेली लाट ही 75 वर्षात गोरगरिबाची लाट आली, अशी लाट राज्यात आणि देशात कधीच आली नव्हती, ती मराठीने आली.